नमस्कार मंडळी, कॅन्सर होण्याची लक्षणे वेगवेगळ्या प्रकारच्या कॅन्सरनुसार बदलू शकतात, पण काही सामान्य लक्षणे पुढीलप्रमाणे असू शकतात. कॅन्सरची संभाव्य लक्षणे. नंबर एक, अनपेक्षित वजन घट, अचानक वजन कमी होणे. नंबर दोन, थकवा व अशक्तपणा, कायम थकवा जाणवणे. नंबर तीन, गाठी किंवा सूज, शरीराच्या कुठल्याही भागात गाठ येणे. नंबर चार, न भरून येणाऱ्या जखमा, दीर्घकाळ बरी न होणारी जखम. नंबर पाच, अचानक रक्तस्राव, खोकल्यासोबत रक्त येणे, मल किंवा लघवीत रक्त जाणवणे. नंबर सहा, भूक न लागणे, जेवणाची इच्छा कमी होणे. नंबर सात, गिळण्यास किंवा शौचास त्रास होणे, अन्न गिळताना त्रास होणे किंवा सतत बद्धकोष्ठता, अतिसार होणे. नंबर आठ, त्वचेतील बदल, खूप खाज येणे, उडत गडद डाग येणे, व्रण किंवा गाठी वाढणे. नंबर नऊ, आवाजात बदल, अचानक आवाज बदलणे किंवा घशात अडथळा वाटणे. नंबर दहा, सतत वेदना होणे, कोणत्याही कारणाशिवाय शरीरात विशिष्ट ठिकाणी वेदना होणे. कॅन्सर टाळण्यासाठी आता आपण काही खाली उपाय बघत आहोत. नंबर एक, तंबाखू व अल्कोहोल टाळा. तंबाखूजन्य पदार्थ व दारू सेवन केल्याने अनेक प्रकारच्या कॅन्सरचा धोका वाढतो. नंबर दोन, आरोग्यदायी आहार घ्या. ताजे फळे, भाज्या, संपूर्ण धान्ये आणि प्रथिनयुक्त आहार घ्या. नंबर तीन, नियमित व्यायाम करा. रोज किमान तीस मिनिटे व्यायाम केल्याने शरीर निरोगी राहते. नंबर चार, बी एम आय नियंत्रित ठेवा. जास्त वजनामुळे कॅन्सरचा धोका वाढतो, त्यामुळे योग्य वजन ठेवणे फायद्याचे आहे. तसेच सूर्याच्या किरणांपासून बचाव करा आणि बचावाकरिता ऊन टाळा. आणि नंबर सहा, लसीकरण करा. एच पी व्ही आणि हिपॅटायटिस बी लसीमुळे काही प्रकारच्या कॅन्सरपासून बचाव होऊ शकतो. नंबर सात, नियमित आरोग्य तपासणी करा. वेळोवेळी वैद्यकीय चाचण्या करून घ्या, विशेषतः जर कॅन्सरचा कौटुंबिक इतिहास असेल. नंबर आठ, तणाव टाळा. तणावामुळे प्रतिकारशक्ती कमी होऊन कॅन्सरचा धोका वाढतो. जर काही जाणवत असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधा. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.